आताची मोठी बातमी आहे, सैफ अली खानवरच्या हल्ल्याच्या प्रकरणी पोलिसांनी एकाला ताब्यात घेतलेलं आहे. आताची ही मोठी बातमी आपण बघतोय. वीस पथकांकडून हा तपास सुरू होता. सैफ अली खान हल्ला प्रकरणामध्ये एकाला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. काल सैफ अली खानवरती हल्ला झालेला होता, त्याच्या घरामध्ये शिरून हल्ला झाला होता आणि त्या प्रकरणी पोलिसांनी आता एकाला ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांची वीस पथकं वेगवेगळ्या भागामध्ये तैनात करण्यात आली आहेत आणि तपास सुरू आहे. त्यापैकी एकाला आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यामुळे सैफ अली खानवरच्या हल्ल्याच्या प्रकरणी आताची ही मोठी घडामोड आपण बघतोय. सैफ अली खान वरती ज्याने हल्ला केला या प्रकरणामध्ये सध्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सैफ अली खानवरती त्याच्या वांद्रेमधल्या राहत्या घरी घरामध्ये शिरून एका अज्ञातानं हल्ला केला होता आणि पोलिसांच्या पथकांच्या माध्यमातून अनेकांची चौकशी झाली. या प्रकरणी आता एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पोलिसांना मोठं यश येताना दिसतंय. सूरज सावंत आपल्याला याविषयी माहिती देत आहेत. सूरज
नक्कीच आता तीस तास उलटून गेलेले आहेत, मात्र अजूनही पोलिसांचा शोध पथक सुरू असतानाच वांद्रे पोलिसांनी आता एका संशयिताला ताब्यात घेतलेलं आहे. हा आरोपी तोच आहे का याचा देखील आता चौकशी केली जाईल. जवळपास अनेक सीसीटीव्ही तपासले होते. या आरोपीला शोधण्यासाठी जवळपास अनेक वीसहून अधिक पथकं ही देखील बाहेर आहेत आणि अशातच एका संशयिताला आता पोलीस घेऊन आलेले आहेत. त्याची ओळख पटवण्याचं काम सध्या युद्धपातळीवरती सुरू आहे. वरिष्ठ पोलीस त्याचबरोबर डीसीपी आणि ॲडिशनल सीपी हे देखील एकूणच या संपूर्ण परिसरात दाखल झालेले आहेत आणि आरोपीचा ओळख पटवण्याचं काम हे सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतं.
सूरज या व्यक्तीला कुठून ताब्यात घेण्यात आलंय याविषयी काही कळू शकलेलं आहे का?
यामिनी, अद्याप या व्यक्तीला कुठून पकडलंय, त्याचं नाव आणि इतर जे जे डिटेल्स हे अद्याप समोर आलेले नाहीयेत. मात्र लवकरच याबाबतची डिटेल्स ही पोलिसांकडून दिली जाईल. आणि महत्वाचं म्हणजे आता हा आरोपीचा रोल काय किंवा हा तोच आरोपी आहे का हे देखील पाहणं महत्वाचं राहणार आहे.
हो, अगदी सूरज, धन्यवाद या माहितीसाठी. तर सैफ अली खानवरती हल्ला करण्यात आला होता, त्याच्या राहत्या घरी अज्ञातानं हा हल्ला केला. हा जो आरोपी होता तो कॅमेऱ्यामध्ये सुद्धा तिथल्या सीसीटीव्हीच्या कैद झाला होता. पोलिसांची वीस पथकं वेगवेगळ्या भागामध्ये मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये तैनात करण्यात आली आणि पोलिसांना आता एक जण संशयित सापडलेला आहे, त्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्याची चौकशी सध्या पोलिसांकडून केली जाणार आहे. त्याच्याकडून इतर काही माहिती मिळते का, हाच तो आरोपी आहे का या संदर्भामध्ये सुद्धा आता ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. ताब्यात घेतलेला हाच तो हल्लेखोर आहे का याचा तपास सध्या पोलिसांकडून केला जातोय. तर चौकशीच्या अंती याविषयी अधिकची माहिती पोलिसांकडूनच समोर येणार आहे. मात्र आताची ही घडामोड आपण बघतोय की एकाला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेलं आहे. सैफ अली खानवरती ज्या पद्धतीनं हल्ला झाला होता आणि सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलीस तपास करतायत, वेगवेगळ्या लोकांची चौकशी केली जाते, त्यामधून आता एकाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
तर ताब्यात घेतलेली व्यक्ती नेमकी कोण आहे, त्याला कुठून ताब्यात घेतलंय याविषयीची माहिती अद्यापही आलेली नाहीये. पोलीस तपास करतायत, या व्यक्तीची ओळख पटवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे आणि त्यानंतर अधिकची माहिती आपल्या समोर येऊ शकेल. तर संपूर्ण एक दिवस उलटून गेलेला आहे, तीस तास होऊन गेलेले आहेत, अधिकचा वेळ चाललाय, मात्र पोलिसांना आता आपल्या चौकशीमध्ये, आपल्या तपासामध्ये काहीसं धागेदोरे आता पुन्हा एकदा मिळताना दिसत आहेत आणि याच प्रकरणी एकाला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे जो ताब्यात घेतला घेण्यात आलेली व्यक्ती आहे तीच हल्लेखोर आहे का याचाही शोध सध्या घेतला जातोय. गणेश ठाकूर आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. गणेश.
ह्या संशयिताला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि ज्या वर्णनात हा आरोपी होता, जी माहिती पोलीस.